नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, आबा सरोजच्या रूममध्ये येतात आणि डायरेक्टली मुद्द्यालाच हात घालतात. आबांनी असा प्रश्न सरोजला विचारलेला आहे की त्याचं उत्तर सरोजनेही दिलेलं आहे. तर आबा डायरेक्टली सरोजला विचारतात की सरोज, मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये तू आणि कला दोघींनी खूप छान असं सेलिब्रेशन केलं. अख्ख्या कोल्हापुराने पाहिलं की तुम्ही सासू सुना नसून एका मैत्रिणीप्रमाणे घट्ट मैत्री असल्यासारखं तुम्ही वावरत होतात आणि तोच आदर्श तुम्ही समाजापुढे ठेवला. त्याबद्दल तुला काय वाटतंय, म्हणजे कलाबद्दल? आता मी डायरेक्टली स्पष्टपणे तुला विचारतो. तेव्हा सरोजसुद्धा आबांना अगदी मोकळ्या मनाने बोलते. सरोज म्हणते, हे पहा आबा, आम्ही सण सेलिब्रेट केले, ती मुलगी खरंच वाईट नाही आहे, परंतु ती अजून चांदेकरांची सून होण्याची परीक्षा ती पास झाली नाही आहे. माझ्या माघारी माझ्या मुलाला व्यवस्थित सांभाळणारी, त्याची काळजी घेणारी, निस्वार्थीपणे घराला पुढे घेऊन जाणारी, जसं मी प्रतापच्या जाण्याने हे घर सांभाळलं तशी मला हवी आहे.